आमचा संतोष अण्णा गेला, सोमनाथ सूर्यवंशी गेला, आमचा ज्ञानेश्वर बहादूर गेला. अरे किती माणसं जाऊ द्यायची हाके साहेब, आणि तुम्ही आज बाजू मारेकऱ्यांची घेता. ना माझ्या बहिणीच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती. कोणत्या तोंडानं माझ्या बहिणी पुढे मी यायचं होतं? काय तिला सांगायचं होतं? तुझ्या बापाला असं मारलं, काय तिला बोलायचं होतं? अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी, अगर मैं सच बोल दूं तो हुकूमत मुझे मार डालेगी. बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को, बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को, वरना डरा कर आपस में ही हमें ये सियासत मार डालेगी. सगळ्यांचं एक समोरचे खाली बसा रे सगळे, पाटलांना वर उद्या खाली बसा सगळे. जे खाली बसत नाहीत तुम्हाला संतोष अण्णाची शपथ आहे, खाली बसा सगळे. ए खाली बस, खाली बसा सगळे इकडचे. ए समोरचे इथे खाली बस मित्रा, खाली बस. अरे खाली बस ना, जातील वर, खाली बस, खाली बस. ए खाली बसा ना, ए मित्रा, शपथ घ्यायची तुम्हाला. हा? सगळ्यांनी परत एकदा जोरात घोषणा. तुमच्या घोषणेचा आवाज ऐकून सगळा महाराष्ट्र हादरला पाहिजे. सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आवाज, छत्रपती शिवाजी महाराज की. मी आज तुमच्यासाठी आलोय आणि माझ्या हातातली ही काठी आणि घोंगड आणि पिवळा गमछा बघून तुम्हाला कळलं असेल मी कोण आहे. काठी काठी आणि ही गमछा आणि ही घोंगड, मी धनगराचा मराठ्यांना पाठिंबा द्यायला आलोय. का पाठिंबा द्यायला आलोय? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं ज्या होळकरांनी, मी त्या होळकरांचा वारस आहे. आणि आज जर माझ्या बांधवांवरती अन्याय होत असेल, माझ्या बांधवांची हत्या होत असेल, तर मी सच्चा आणि खरा धनगर म्हणून माझं कर्तव्य तुमच्या दुःखात सहभागी होणं. अण्णा या ठिकाणी आहेत, बप्पा या ठिकाणी आहेत. मी मी या ठिकाणी येण्याच्या पूर्वी विचार केला आणि मी विचार करत होतो, काल जालन्याला मोर्चा झाला, माझ्या बीड जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला. मोर्चामधली मागणी न्यायाची मागणी होती. मला सगळे समाज बांधव म्हणत होते की तुम्ही या, भूमिका मांडा, पण मला माझ्या बहिणीच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती. कोणत्या तोंडानं माझ्या बहिणी पुढे मी यायचं होतं? काय तिला सांगायचं होतं तुझ्या बापाला असं मारलं? काय तिला बोलायचं होतं? आणि काय तिला म्हणायचं होतं तुझ्या बापाच्या पाठीमध्ये फायटरनं मारलं ग? काय सांगायचं होतं तिला? माझी हिंमत होत नव्हती की मी तिला जाऊन काहीतरी बोलावं, तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलावं. पण मी आज हिंमत केली का तर लक्ष्मण हाके साहेब, लक्ष्मण हाके साहेबाच्या गळ्यात पिवळा गमजा आहे आणि कपाळाला भंडारा आहे. भंडारा हे धनगराचं नाही तर महाराष्ट्राचं प्रतीक आहे. पिवळा भंडारा, भंडारा म्हणजे पवित्र आहे. आणि लक्ष्मण हाके साहेब तुम्ही कपाळाला भंडारा लावला आणि पिवळा गमजा घालून जर या महाराष्ट्रामध्ये खोटं बोलत असाल तर अहिल्यादेवींच्या विचाराचा वारस हा खरा धनगर. माझी जबाबदारी होती की आता येऊन बोललं पाहिजे आणि या महाराष्ट्राला खरं सांगितलं पाहिजे. अहो तुम्ही पण धनगर आहात, मीही धनगर आहे. मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं वाक्य, माझ्या राज्यामध्ये मुंगी सुद्धा उपाशी मेली नाही पाहिजे. अहो इथं माणसं मारली हो. अहिल्यादेवींनी सांगितलं ना मुंगी नाही मेली पाहिजे. माणसं मेली, आमचा संतोष अण्णा गेला, सोमनाथ सूर्यवंशी गेला, आता ज्ञानेश्वर महादेव गेला. अरे किती माणसं जाऊ द्यायची हाके साहेब, आणि तुम्ही आज बाजू मारेकऱ्यांची घेता. म्हणून माझं कर्तव्य आहे की या महाराष्ट्रातल्या धनगरांची बाजू तुम्हाला सांगितली पाहिजे आणि या राज्यातल्या दीड कोटी धनगरांचा तुम्हाला साडेचार कोटी मराठ्यांना जाहीर पाठिंबा आज इथून मी जाहीर करतो.
मी मागच्या दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजामध्ये बंधुत्वाचं नातं कायम राहावं. मराठा आणि धनगर हे भाऊ भाऊ आहेत. मराठा आमचा मोठा भाऊ आहे, धनगर आम्ही लहान आहेत. या दोन भावामध्ये दरी पडू नये म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात काम करतो. माझी जबाबदारी होती म्हणून या ठिकाणी मी आलो. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणतो संतांचा महाराष्ट्र आहे. संत नामदेव महाराजांनी सांगितलं, अनाथाशी साह्य होसी नारायणा. जर तुम्ही अनाथांना सहकार्य केलं, त्यांची काळजी घेतली, त्यांना माया केली, त्यांना करुणा केली, तर तुम्हाला प्रभू देव नारायण सुद्धा पावन होतो. पण या महाराष्ट्रामध्ये इथं आमची बहीणच अनाथ केली आहे, याचं उत्तर महाराष्ट्रात कोण देणार? कोण देणार? नामदेवरायांनी सांगितलं ना, अनाथाशी सेवा केल्याने, अनाथांना पाठबळ दिल्याने, त्यांची काळजी घेतल्याने तुम्हाला देव सुद्धा प्रसन्न होतो, प्राप्त होतो. मग आमची बहीण इथं केली ना अनाथ. हा महाराष्ट्राची संस्कृती आहे का? हा महाराष्ट्राचा विचार आहे का? आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसीचं वारं सांगितलं जातं. अहो मी ओबीसी आहे आणि माझ्या जातीतल्या किती धनगरांच्या सोयाबीनच्या गंजी एका महामंत्र्याच्या पीएनं जाळायला लावल्या, याचं उत्तर महाराष्ट्रात विचारा. हा मग हा विचार या महाराष्ट्राचा नाही. या महाराष्ट्रामध्ये शिवराय, होळकर, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे. भगवान बाबांनी सांगितलं हिंसा वाईट आहे, अहिंसेच्या मार्गाने चला. पण जी लोक ह्या गोष्टी पाळत नाहीत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. आणि माझी बहीण इथं बसली आहे, कुठे गेली माझी दीदी? ताई काळजी करू नको, मी हे बघ पेशानं वकील आहे आणि जातीनं धनगर आहे. भंडाऱ्याची शपथ घेऊन सांगतो, कुणाची काय हिंमत असेल त्यांना अडवून दाखवावं. हा धनगर भाऊ तुझ्या शेवटपर्यंत तुझ्या पाठीशी उभा आहे, शेवटपर्यंत उभा आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी एक शेवट फक्त तुम्हाला शेर सांगतो. मी का बोलतोय, का तळमळीनं सांगतोय? अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी, अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी, अगर मैं सच बोल दूं तो हुकूमत मुझे मार डालेगी. बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को. अन्ना, बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को, वरना डराकर आपस में ही हमें ये सियासत मार डालेगी.
सगळ्यांनी हात वर करून शेवटला घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. हात वर. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्री संत भगवान बाबा की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय शिवराय, जय भीम.
खूप खूप धन्यवाद वकील साहेब. एक महत्वाच्या दोन तीन सूचना आदरणीय मंचाला आणि तुम्हा सर्वांना. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रात जे काही घडलं त्याच्याबद्दल संवेदना व्यक्त करण्यासाठी आलो आहोत. केवळ दोन ते तीन मिनिटांमध्ये मंचावरील मान्यवर त्यांच्या संवेदना व्यक्त करतील आणि समोर उभा असणाऱ्या मंडळींना विनंती आहे बसून घ्या. इकडच्या मंडळींना विनंती आहे की कृपया कसलाही गर्ता करू नका. मी यानंतर आमंत्रित करतोय सचिन खरात यांना. बोलणाऱ्या प्रत्येक मान्यवराला.
महायुती सरकारमधील पालकमंत्र्यांचं वाटप शनिवारी रात्री झालंय. यामध्ये राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा पत्ता कट करण्यात आलाय. पंकजा मुंडे यांना जालन्याचं मंत्रीपद दिलं गेलं तर बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी अजित पवारांकडे देण्यात आली आहे. आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना मंत्रीपद देण्यात आलं नाही. अधिक स्थानिक आमदारांनी त्यांना मंत्रीपदाच्या राजीनाम्याची मागणी केली होती. यावर देशमुख प्रकरणामध्ये आवाज उठवणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. अजित दादा पालकमंत्री झाल्याचा अतिशय आनंद आहे. पालकमंत्री स्थानिकचा नको याची कारण म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे महायुती झाली आणि त्याआधीच अडीच वर्ष जिल्ह्यातील लोकांना प्रचंड त्रास झाला. पोलिसांच्या बाबतीत ते घरगडी असल्यासारखं काम करतायत. कायदा नावाची गोष्ट राहिलेली नाहीये. संतोष देशमुखासारखी क्रूर हत्या झाली आहे. इथे जे पालकमंत्री होते त्यांनी पार्शियल काम केलेलं आहे. अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम करतील आणि सहा आमदारांपैकी चार आमदारांची ही इच्छा होती म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यांना संधी दिली आहे. अर्थ खातं दादांकडे आहे. बीड जिल्ह्यासाठी मूठ थोडी त्यांनी दिल्ली सोडावी. बीड जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो असं सुरेश धस म्हणाले. पंकजाताईकडे मागील पाच वर्ष पालकमंत्रीपद होतं, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, पण त्यांच्या खालच्या कार्यकर्त्यांनी काही काम आणि काही चुका केल्या त्याचीच भीती आता वाटत होती. तेच कार्यकर्ते त्यांचं जुन्या चुका आणि असं काही होईल असं वाटत होतं, पण त्यांच्या बाबतीत थोडीशी नाराजी होती. पण भाड्याने दिलेलं पालकमंत्री पद होतं त्याचा मात्र जास्त त्रास झाल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय. आता चूक किंवा बरोबर याचा कसा निर्णय होईल याला वेळ लागेल किंवा चौकशी आता सुरू झालेली आहे. करुणा मुंडे परळीमध्ये आल्या होत्या, पत्रकार परिषद घेत होत्या, त्यावेळी कशाला अडवायचं? करुणा मुंडे वैजनाथच्या दर्शनाला आल्या तेव्हा पोलीस तिथे बंदूक ठेवतायत. सचिन सानप नावाचा पोलीस कॉन्स्टेबल गोविंद भसाने आणि भास्कर केंद्रे तिथे दिसत आहेत. आमच्या एसपींनी चौकशी लावली नाही माहित नाही, पण मी आता या संदर्भात पत्र देणार असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. अशाच एका सभेमध्ये आता एका धनगर बांधवाने जरांगे आणि सुरेश धस यांच्यासमोर धनंजय मुंडे, वाल्मिकी कराड आणि लक्ष्मण हाके यांना तुफान धुतलेलं दिसत आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.